मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार याबाबतची महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या संदर्भात महत्त्वाची बातमी दिली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट दिली आहे. लाडक्या बहिणींना गुड न्यूज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली असून जून महिन्याचा 12वा हप्ता कधी जमा होणार याबाबतची माहितीसुद्धा दिली आहे. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना अजितदादा पवार यांनी सांगितले की राज्य सरकारने नुकतेच एकूण 3600 कोटी रुपयाचा निधी डीबीटी खात्यावर ट्रान्सफर केला आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जून महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर जमा होणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात निधी जमा करण्याची प्रक्रिया चालू झाली आहे, असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर जमा झालेला असेल. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.